आपण पाहत आहात national circle news.
Gadchiroli जिल्ह्यातील अहेरीतील एकलव्य निवासी मॉडेल स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना अधीक्षकाने अमानुष मारहाण केल्याची घटना 17 मार्च रोजी उघडकीस आली. यानंतर एकात्मिक आदिवासी विकास विभागाचे प्रकल्प अधिकारी कुशल जैन यांनी आदिवासी विकास आयुक्तांना अधीक्षकाच्या निलंबनाचा प्रस्ताव पाठविला. अभ्यास करताना झोप लागल्याच्या क्षुल्लक कारणावरून वसतिगृह अधीक्षकाने विद्यार्थ्यांना चप्पल व काठीने मारहाणीची शिक्षा दिल्याचे चौकशीत समोर आले आहे. सकाळी तक्रार प्राप्त होताच चौकशी करून सायंकाळी कारवाई प्रस्तावित केली. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाअंतर्गत अहेरीत एकलव्य निवासी मॉडेल स्कूल चालविले जाते. तेथील काही विद्यार्थ्यांना अधीक्षक ईश्वर शेवाडे याने अमानुष मारहाण केली होती. दिनांक 27 रोजी तक्रार आल्यानंतर प्रकल्प अधिकारी कुशल जैन यांनी चौकशी केली असता विद्यार्थ्यांना मारहाण झाल्याचे समोर आले. मारहाण झालेल्या 5 विद्यार्थ्यांना अहेरी उपजिल्हा रुग्णालयात नेऊन वैद्यकीय तपासणी व उपचार केले. त्यानंतर अधीक्षक ईश्वर शेवाडे याच्या निलंबनाचा प्रस्ताव आदिवासी विकास आयुक्तालय नाशिक यांच्याकडे पाठविण्यात आला. दरम्यान तूर्त 5 विद्यार्थ्यांनी अधीक्षकाविरुद्ध तक्रार नोंदविली, पण हा आकडा वाढण्याची शक्यता आहे व हा प्रकार असा कित्येक आदिवासी शाळांमध्ये होत असेल असा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. आपल्या जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरता चॅनलला आता सबस्क्राईब करा. National circle news.